A I पॉवरअप, मानस तज्ज्ञांसाठी next level. अजित पाटील, founder of PARIS Foundation यांच्या प्रशिक्षणातून A I Power Up workshop. A I Power Up course F A Q. एक, हा कोर्स कोणासाठी आहे? हा कोर्स मानसतज्ज्ञ, सायकॉलॉजिस्ट, मानसिक आरोग्य सेवा देणारे प्रोफेशनल्स यांच्यासाठी आहे, जे ए आय आणि डिजिटल साधने वापरून त्यांच्या कार्यक्षमता आणि सेवा सुधारू इच्छितात. दोन, कोर्स किती काळासाठी आहे? कोर्स दोन महिने चालेल, प्रत्येक शनिवार व रविवार एक पॉईंट पाच ते दोन तास सत्र. तीन, कोर्समध्ये काय शिकवले जाईल? ए आय आणि डिजिटल साधनांचा वापर करून क्लिनिकल नोट्स, अहवाल आणि worksheets जलद तयार करणे, प्रशिक्षण मॉड्यूल्स आणि मार्केटिंग साहित्य कमी वेळात तयार करणे, सेवांची व्याप्ती वाढवणे आणि अधिक लोकांपर्यंत पोहोचवणे. चार, मास्टर ट्रेनर कोण आहे? कोर्सचे मास्टर ट्रेनर आहेत अजित पाटील, एकवीस वर्षांचा अनुभव असलेले मानसतज्ज्ञ आणि परिस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष. पाच, कोर्स फी किती आहे? कोर्सची फी सात हजार रुपये आहे, मूळ मूल्य सत्तर हजार रुपये. सहा, पेमेंट कसे करावे? यू पी आयद्वारे पेमेंट करा, अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावन्न छत्तीस अठ्ठ्याऐंशी, GPay, PhonePe, Paytm किंवा इतर कोणत्याही यू पी आय ॲपवर. सात, कोर्स सुरू होण्याची तारीख काय आहे? अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून कोर्स सुरू होईल. आठ, पहिल्या पंचवीस सहभागींसाठी कोणती ऑफर आहे? पहिल्या पंचवीस सहभागींसाठी आम्ही Psychologist Assistant Chat G P T सहा महिन्यांसाठी मोफत देत आहोत, जे तुमचे वैयक्तिक सहाय्यक म्हणून काम करेल. नऊ, मी हा कोर्स पूर्ण करू शकत नसेल तर काय? सत्र रेकॉर्ड केले जातील, त्यामुळे तुम्ही कोणत्याही सत्राची पुनरावृत्ती पाहू शकता. दहा, मला कोर्ससाठी कोणती तयारी करावी लागेल का? कोर्समध्ये सहभागी होण्यासाठी फक्त इंटरनेट आणि कम्प्युटर, लॅपटॉप किंवा टॅबलेट आवश्यक आहे. पूर्वज्ञान आवश्यक नाही. सर्व स्तरांचे प्रोफेशनल सहभागी होऊ शकतात. अकरा, हा कोर्स ऑनलाईन आहे का? हो, सत्र ऑनलाईन असून झूम किंवा इतर प्लॅटफॉर्मवर घेतले जातील. बारा, कोर्स पूर्ण झाल्यानंतर प्रमाणपत्र मिळेल का? हो, कोर्स पूर्ण केल्यावर Certificate of Completion मिळेल. कॉल करा सात चार नऊ नऊ तीन एक सात आठ आठ. व्हॉट्सॲप करा सात शून्य पाच आठ दोन नऊ सहा नऊ आठ. भेट द्या W W W dot PARIS foundation dot in.